अहो बाई, वाड्यावर या. अशी दिसली पाहिजे.
तवात भावला तडकळली, जशी मावळ्याच्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. ही चाल तुरु तुरु ती केस उरु बुरु, डाव्या डोळ्यावर बट दळली, जशी मावळ्याच्या उन्हात केवडाच्या बनात नागिन सळ.
ए, हे काय? हे इथं चालत नाही, हे तिकडे चालतं. हे स्टॉप! असं केव्हा करायचं नाही. तू माझी दासी आहे, प्रतिष्ठेनं वागला पाहिजे. तेव्हा एक काम कर, या राज्याच्या ठिकाणी फिरत असते वेळी ज्यावेळी तू राज्यात फेरफटका मारशील ना, सारी प्रजा ज्यावेळी तुझ्याजवळ आपला लक्ष केंद्रित कर, त्यावेळी त्यांच्या मुखावर ते अर्धच शब्द बाहेर पडायला पाहिजे. काय माहितीये? अहो बाई, वाड्यावर या. अशी दिसली पाहिजे. कळलं? आता कर्तव्य आहे राज्याच्या ठिकाणी फेरफटका मारायचा, घडलेला सापडलं वर्तमान मला येऊन कथन करायचं. केव्हा केव्हा मी थकून भागून येणार आहे. पायचे पाय गळे डोकं सारं काही तुला सेवा करावी लागणार आहे माझी. हा, चला निघा. काय आलं? चला.
चढाओढीन चढवीत होते, चढाओढीन चढवीत होते ग बाई मी पतंग उडवीत होते, ग बाई मी पतंग उडवीत होते.
किती वेळा सांगायचं तुम्हाला? ए! पतंग उडविण्यासाठी इथं कुणी आला नाही म्हणे चढाओढीनं चढवित होते. तू आणि असं काय करतोय? कुठे पाकराला जायला सांगते? कुठे? मला मारो काय पण?